शासनाच्या मालकीचा, त्याच्यावर महार महारवतन असलेला, ज्याचा व्यवहार होऊ शकत नाही अशा भूखंडाच्या व्यवहाराची मान्यता फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये दिली गेली. त्याच्यामध्ये उद्योगमंत्री सुद्धा सामील आहेत. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचे थोरले सुपुत्र पार्थ पवार आणि पार्थ पवारच्या मामांचा मुलगा दिग्विजय पाटील अशा या राजघराण्यातल्या, सरकार घराण्यातल्या, सरकारचा वरद असलेल्या मुलांच्या घरामध्ये त्यांची आमेडे नावाच्या कंपनीनं शीतल तेजवानीकडनं, जिच्याकडे ही पॉवर ऑफ अटर्नी आली, ही पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीकडे कशी आली? तर गायकवाड नावाच्या शेतकऱ्यांकडची ही जमीन चाळीस एकराची, ज्याच्यावर कूळ आहे पासलकर नावाच्या व्यक्तींचं, त्यांना सुद्धा विचारात न घेता शेतकरी गायकवाड यांची फसवणूक केली गेली. तुमची ही जमीन आम्ही शेतकऱ्यांकडनं परत मिळवून देतो, आम्हाला पॉवर ऑफ अटर्नी द्या. त्याची ही कागदपत्र या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहेत. कुळाचं नाव या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. हा व्यवहार खोटं बोलून दोन हजार सात पासून पाच हजार दे, पंचवीस हजार दे अशा प्रकारचा व्यवहार करून या लोकांना फसवलं गेलं. शासनाची मान्यता जी I T क्षेत्राच्या धोरणानुसार स्टॅम्प ड्युटी माफीची, फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार केला गेला. पॉवर ऑफ अटर्नी जरी शीतल तेजवानीकडे असली तरी मूळ मालक जे गायकवाड परिवार आहे त्यांच्या सगळ्यांच्या सह्या घेऊन हा व्यवहार खरेदी खताचा झाला. हा व्यवहार त्वरित कॅन्सल व्हावा. शासनाची फसवणूक केली गेली. आपले वडील उपमुख्यमंत्री आहेत याचा वरदहस्त सर्व तहसीलदार, कलेक्टर यांच्यावर ठेवला गेला. आज त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं गेलं. पण आमची प्रमुख मागणी आहे की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. आपल्या कुटुंबाला फायदा होईल असं कृत्य त्यांच्याकडनं केलं गेलं. फायदा पूर्णपणे पवार कुटुंबाला झालाय, म्हणून अजितदादांनी खऱ्या अर्थाने राजीनामा देणं गरजेचं आहे.